माझं नाव मोहन आहे, मी एक अट्टल दारुडा आहे. अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंगला येते म्हणून आजही लावली नाही. आज नवीन बांधव आहे, खूप बरं झालं पण तुम्ही आलात. त्याचं कारण मी पण असंच कधीतरी आलो होतो. मलाही दारू सोडायची इच्छा होती कायमची, कारण मला सारखी सोडायचो ना मी, आणि सारखी सोडायचो म्हणजे काही दिवसांनी प्यायचो परत मी, आणि काही म्हणजे 1-2 दिवसांनी वगैरे असं अगदीच वाईट चाललं होतं. परंतु या सहवासात आलो आणि माझं खरं सांगतो, माझं जीवन बदललं. आत्ता त्यांनी 25 वर्षाचा उल्लेख केला म्हणून सांगतो. कालच मकरंद मी ते इंटरग्रुपला जाऊन सिल्वर टोकनचे पैसे भरले बरं का. आणि जाताना ना मला खूप गलबलून आलं, तुम्हाला सांगतो मी. गलबलून अशासाठी आलं की साला कसं आयुष्य गेलं ना आपलं, हे कुठं होतो मी आणि कुठं आणलं या एएनी मला. म्हणजे काय झालं, संपलंच होतं खरं सांगायचं तर. म्हणजे ॲप्रोप्रिएट वर्ड्समध्ये सांगायचं झालं ना तर मी पैल तीर बघितलेला माणूस आहे. तर मी माझ्या डोळ्यांनी मृत्यू बघितला होता. आता हा मी मरणार अशीच खात्री झाली होती मित्रांनो माझी. इतकी दारू प्यायचो, जेवायचो नाही, कुठेही बोंबलत स्कूटरवर फिरायचो. आणि नोकरी अशी होती की मी भारतभर दारू प्यायचो, हे टूरवर जायचो ना, सगळं पूर्णपणे बेताल चाललं होतं. खिशात पैसा टिकत नव्हता, घराला घरपण वगैरे फार चांगली शब्द आहेत, घर राहिलंच नव्हतं. मी त्यांना नको झालो होतो आणि तेही मला नको झाले होते खरं सांगायचं तर. काय चाललंय साला आयुष्यात काय कळत नाही, अशी मानसिक स्थिती घेऊन मी असं संस्थेत आलो. आलो तेव्हा शाळेतला कोणीही मित्र राहिला नव्हता, कॉलेजमधले मित्र राहिले नव्हते, किर्लोस्करमधले मित्र राहिले नव्हते. बारमध्ये जायचो, तिथंसुद्धा खिशात पैसे असतील तर तिथं कोणतरी बसा म्हणायचं, आणि तिथं कधी जाऊन बसतोय की लगेच वेटर यायचा आणि म्हणायचा अगोदर शेठला विचारून या मग देतो. कारण त्यांना खात्री असायची हा उधारीतच प्यायला आलाय. इतकं वाईट चाललं होतं माझं. आलो तेव्हा 1.75 रुपये होते खिशामध्ये, सगळ्या होप्स संपल्या होत्या खरं सांगायचं तर. आणि अशा याच्यामध्ये मी इथं आलो, बसलो.
आणि नेहमीप्रमाणे आपल्याला मधनं मधनं चांगलं वागायचे उमाळे येतातच नाही का? म्हणजे आता मी ठरवलंच आहे, नाही नाही आता परत आयुष्यात नाही, हे असलं काहीतरी विचार होते मनामध्ये. आणि इथं येऊन सुद्धा काय मी पहिल्या दिवशी नाही थांबलेला, 8 एक महिने उठाबशा काढल्या. याचा अर्थ नवीन माणसाला स्कोप आहे असं नाही, पण नका काढू राव. मगाशी कोणतरी सांगत होतं तसं, ज्याला एचा मेसेज मिळालाय तो इथं येऊन सुद्धा जर का पीत राहिला ना, तर अक्षरशः जे आयुष्यात झालेलं नसतं ना ते ओळीनी व्हायला लागतं. आणि मग अजूनच वाताहात हाच शब्द आहे त्याला, वाताहातच होते. मी मनाने भयंकर ढासळलो होतो, अतिशय ढासळलो होतो मी. हे सगळं मला ना ते टोकनचे पैसे भरायला गेलो ना तेव्हा आठवलं मी मला, या एनी मला कुठपासनं खेचून आणलं बघा. म्हणजे इथंच ऐकलेलं वाक्य आहे की आता माझा एकदम होपलेस एंड होणार असं वाटत असताना मला एंडलेस होप दिली आहे मी. म्हणजे नुसतं मी जगणार आहे असं नाही झालं, तर हळूहळू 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 एक एक दिवसाच्या हिशेबाने जसं थांबत गेलो ना मी, तस तसं मला भावना हाताळता वगैरे यायला लागले, असलं काय बोलणार नाही मी, परंतु आता मी मरणार नाही एवढी तर नक्की खात्री झाली. आणि मग चांगली वाक्य ऐकायला मिळाली मला इथं, आणि ती चांगली वाक्य मी इथनं बाहेर पडल्यानंतर एतल्या चार माणसांबरोबर ज्यांच्यात असायचो ती परत बोलायला लागलो, परत ऐकायला लागलो. आणि हे जे बोलतायत ना ते खरं आहे बरं का, हे माझं मला जाणवायला लागलं. तुला सांगतो आज मी, लाईफ बिकम्स प्रेडिक्टेबल. म्हणजे आता माझ्या आयुष्यामध्ये कोणत्या प्रकारचे धोके निर्माण होणार आहेत याचा अंदाज यायला लागतो. एच्या मीटिंग्स करत राहिलो तर.
आता मी माझ्या आयुष्यात कोणते आनंद येणार आहेत हे पण हळूहळू अंदाज यायला लागतो मी जर मीटिंग करत राहिलो तर. कारण सुरुवातीला मला जे वाटत होतं ना, मी बेवडा आहे पण तेवढा नाही, तेव्हा मी कंपॅरिझन करत होतो लोकांशी. परंतु माझ्या आधी थांबलेल्या मेंबर्सची कथा ऐकून, यशाच्या गाथा ऐकून, आणि इथं पैशाच्या गप्पा कोणीही मारत नाहीत बरं का, इथं सगळे हरलेले लोक येतात आणि त्या हरलेल्यातनं आम्ही कसे पुढे सरकलो याच्याबद्दल बोललं जातं रोजचं रोज. आणि ते ऐकून आहे ना, मग आपल्याला कळायला लागतं की आता आपल्या आयुष्यात या स्वरूपाच्या घटना घडण्याची शक्यता आहे आणि माणूस सावध वागायला लागतो. कारण माझ्यासारख्या माणसाला, मी माझ्याबद्दलच बोलतोय, मला फक्त दारूची आसक्ती नाही आहे, मला विविध आसक्ती असतात. मग त्यामध्ये पैशाची असू दे, नाव कमवायची असू दे, बाईची असू दे. अहो जरा रंगीत साडी बघितली ना की लगेच स्कूटर वळायची माझी, खरं ते सांगतो तुम्हाला. पण ह्या गोष्टी लज्जास्पद आहेत. हे मला एची मीटिंग कान व मन उघडे ठेवून मोबाईल न बघता केली तर कळतं. आमच्या वेळी मोबाईल नव्हतेच. म्हणजे सांगायची गोष्ट अशी की मला माझं मन आणि शरीर एके जागी आणून ती एची मीटिंग जर करत असेल मी तर त्याचा फायदा होतो. अदरवाईज मी तर 9 महिने 8 महिने उठाबशा काढल्या, त्याचं कारण हेच होतं. 8:45 वाजले का तेव्हा 7:30 ते 9 मीटिंग असायची. 8:45, 8:45 5, 9ला 5 कमी, आला ओपन, आला ओपन, आला ओपन. म्हणजे शरीराने मी इथं आणि तिकडं मटक्याच्या धंद्यावर मनाने. असलं काय म्हणजे हा आजार आहे, हा समजायला पाहिजे.
मला आजार काय आहे तर मला ज्या गोष्टीत लाज वाटायला पाहिजे त्या गोष्टीत मोठेपणा वाटायचा हो मला. त्यामुळे मी सारखा दारू प्यायचो. आणि दारू पिणं हे म्हणजे वरचं टोक आहे हो फक्त. बाकीचे जे मला दात असतात ना ते वेळोवेळी शिवशिवत असतात. ह्या वेगवेगळ्या आसक्ती ज्या आहेत ना, आजही मी काय पूर्ण आसक्तीमुक्त झालेलो नाहीये, पण त्याची धार बोथट झालेली आहे. आणि आसक्ती त्या डोकं जे वर काढतात ना वेळोवेळी, त्याची फ्रिक्वेन्सी फारच कमी झालेली आहे. त्यामुळे माझं बरं चाललंय. ते सिल्वर टोकन घेईन, मग शेअरिंग करीन, ये वो ते होतच राहणार आहे. 25 नंतर 26 होतातच. कुठं बघितलं रे तू? काल झाली की त्या ललितला 36 वर्ष पूर्ण झाली. मी आलो तेव्हा 11 वर्ष झाली होती त्याला. मी आलो तेव्हा त्याला 11 वर्ष झाली होती. आणि नवीन त्याला ऐकलं, मी नवीन असताना त्याला ऐकलं, त्या म्हणलं होतं की हा खोटं बोलतोय, 11 कशी होतील पूर्ण, कारण मला थांबता येत नव्हतं. पण जेव्हा खात्री पटली त्याला 11 पूर्ण झाली असतील बरं का, तेव्हा माझा त्याच माणसाकडे, मी नवीन असताना माझा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा, तेव्हा तो काहीतरी म्हणजे आता आज तो 60 वर्षाचा आहे, म्हणजे तो आला तेव्हा 24 वर्षाचा होता. तो आला तेव्हा 24 वर्ष थांबला, तेव्हा आला आणि पहिल्या दिवशी थांबला तो, असं सांगतो तो, आणि खरं आहे ते. तर तेव्हा माझा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन होता, किती भंगार हा, 24व्या वर्षी पूर्ण वाया गेला होता आणि मी कसा 43 झाली, म्हणजे मी किती वाया गेलो ह्याच्याकडे मी बघतच नव्हतो. हा आजार आहे मित्रांनो, आणि हे कळण्यासाठी अल्कोहोलिक्स अनॉनिमसची मीटिंग करणे आवश्यक असतं. मी अजूनही करतो, म्हणजे करायचीच असते. पण शेवटचं एक वाक्य सांगतो आणि थांबतो मी. मी तुम्हाला सांगतो, ही आयुष्यभराची लागलेली लॉटरी आहे. खरं आहे हे, बाहेरच्यांना हे कळत नाही. इथं जे मिळतं ते बाहेरच्या विश्वात खरंच मिळत नाही, आणि जर कुठे मिळत असेल तर ते माझ्यासारख्याला पचनी पडत नाही. म्हणून मी आजही इथं मीटिंगला येतो. बोलायला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.